श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं. भ. कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 12 मे. आजचे बोधवचन: वृत्ती स्थिर करण्यासाठी तिला स्थिर वस्तूवर चिकटवून ठेवली पाहिजे. श्रीराम. स्थिर वृत्तीच्या साधकाला परमार्थ सहज साध्य होतो, पण साधकाला वृत्ती स्थिर करणं सहज साध्य नाही. वृत्ती चंचल आहे. शास्त्राचे नियम वृत्तीला स्थिर करतात. युक्ताहार विहार, युक्त कर्माचरण, युक्त निद्रा जागृती अशा युक्ताचरणाने वृत्ती स्थिर करायला मदत होते. भजन, पूजन, namsmaran, कीर्तन इत्यादी गोष्टी वृत्ती स्थिर करण्यासाठी जर उपयोगी आल्या नाहीत तर तो कालापव्यय होईल. ते एक ढोंग किंवा करमणूक ठरेल. युक्ताचरण म्हणजे दंभाचरण नव्हे. वृत्ती सूक्ष्म आहे. डोळ्यातला सूक्ष्म कणही खुपतो, तो काढता येतो. वृत्ती त्याहून सूक्ष्म आहे, ती सापडत नाही तर तिला धरून स्थिर कशी करणार? पण वस्तू जितकी सूक्ष्म तितकी ती अधिक व्यापक आणि शक्तिमान असते. विज्ञानाने ही गोष्ट सिद्ध केली आहे. अणुस्फोटाने हिरोशिमा आणि नागासाकीची अल्पकाळात राख केली. परमाणू ओतप्रोत हे अधिकाधिक सूक्ष्म आणि शक्तिमान आहेत. त्यांच्यावर योग्य प्रकारे नियंत्रण मिळवले तर त्यांचा उपयोग आपल्याला विधायक कार्यासाठीही करता येतो. स्थिर वृत्तीचंही असंच आहे. तिच्याशी नामाची गाठ पडली तर भगवंतापर्यंत साखळी जोडली जाते. सैरभैर झालेली, पांगलेली वृत्ती एकाग्र केली पाहिजे.
सर्वत्र फाकलेला प्रकाश छोट्या भिंगात एकत्र आला तर इतका प्रखर होतो की त्या खाली ठेवलेला कागदही जळतो. एकाग्र वृत्तीने अर्जुनाने पोपटाच्या डोळ्याचा वेध घेतला. इतकंच नव्हे तर वरती चक्राकार फिरणाऱ्या माशाच्या खाली पाण्यात पडलेल्या प्रतिबिंबाकडे पाहून त्या माशाचा डोळा फोडला. ही द्रौपदी स्वयंवराची गोष्ट सर्वश्रुत आहे. एकत्रित केलेल्या वाफेच्या इंजिनाने आगगाडीचं अजस्त्र निर्जीव धूळ वायुवेगाने पळवता येतं हे आपण अनुभवतोच की. वृत्ती एकाग्र कशी करायची? जबर इच्छाशक्ती हवी, दृढ अभ्यास हवा आणि वैराग्य हवं. त्याने सद्गुरूंची गाठ पडेल आणि काम होईल. मानवी जीवन त्रिगुणांनी वेढलेलं आहे. त्यामुळे वृत्तीही तीन प्रकारच्या आहेत, तामस, राजस आणि सात्विक. तामस, राजस या वृत्तींचा त्याग करून सात्विक वृत्ती अंगीकारणे हा अभ्यास आहे. आपण जसा विचार करतो तसा आपला आचार असतो. स्नेहाने, द्वेषाने किंवा भीतीने बुद्धिपूर्वक मन केंद्रित केले तर त्याला त्या वस्तूचे स्वरूप प्राप्त होते. श्रीमद भागवतात एक श्लोक आहे, कीटः पेशस्कृतं ध्यायन कुड्यां तेन प्रवेशितः याति तत् सात्मतां राजन पूर्वरूपं संत्यजन. म्हणजे कुंभार माशी एखाद्या किड्याला पकडून आणून त्याला भिंतीवरील मातीच्या घरात बंदिस्त करते. वारंवार येऊन त्याला भू भू करून घाबरवते. भीतीने तिचे चिंतन करीत पहिल्या शरीराचा त्याग न करता तो किडा कुंभार माशीसारखाच होतो. त्याप्रमाणे कोणत्याही प्रकारे का होईना परमात्म्याचे चिंतन केल्याने मनुष्यसुद्धा परमात्म्याला प्राप्त करतो. आपल्या वृत्तीप्रमाणे भीती, प्रेम, शक्ती, वात्सल्य याप्रमाणे तो प्राप्त होतो. श्रीमद भागवतात भगवंतांचं वर्णन आहे. मथुरेतील बहुविध जनांना तो बहुविध प्रकारे दिसला. मल्लांना वज्रकठोर, सामान्य लोकांना नररत्न, स्त्रियांना कामदेव, गोपांना आप्त, दुष्ट राजांना शासन करणारा, त्यांच्या मात्यापित्यांना मुलगा, कंसाला मृत्यू, अज्ञानी लोकांना सामान्य बालक, योग्यांना परमतत्व, आणि वृष्णिवंशीयांना श्रेष्ठ देव आहेत असे वाटले. सर्वांना एकाच भगवंतामध्ये आपापल्या भावानुसार अनुक्रमे रौद्र, अद्भुत, शृंगार, हास्य, वीर, वात्सल्य, भयानक, बीभत्स, शांत आणि Bhakti अशा 10 रसांचा अनुभव आला. म्हणून आपली वृत्ती तामस, राजस, सात्विक अशी कोणतीही असो, तिला स्थिर करण्यासाठी भगवंताशिवाय अन्य उपाय नाही. स्थिर वस्तूवर चिकटवल्याशिवाय वृत्ती स्थिर होत नाही. कर्म, ज्ञान, ध्यान, Bhakti कोणताही योग असो वा नवविधा भक्तीचा कोणताही प्रकार असो, भगवंत हेच अंतिम साध्य आहे. भगवंताशिवाय वृत्ती स्थिर होणार नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.